जळगाव जिल्ह्यासह परिसरात अतिवृष्टीने थैमान घातले असून धरणे भरल्यामुळे सर्वच नद्या या धोक्याच्या पातळी ओलांडून वाहत आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. Bhadgaon तालुक्यातील पांढरद येथील शेतकरी नाना पितांबर पाटील यांच्या वडजी शेतशिवारातील शेतगट नंबर 704 मधील कर्ज घेऊन नवीन बांधलेली विहीर दिनांक 27 व दिनांक 28 सप्टेंबर रोजीच्या पावसामुळे व गिरणा नदीला आलेल्या महापुरामुळे तसेच पावसाचे पाणी शेतात शिरल्याने विहीर पूर्णपणे खचून 100% जमीनदोस्त झाल्याने या शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. नाना पितांबर पाटील यांच्या शेजारी पूर्वेस दत्तात्रय पाटील, पश्चिमेस भाऊसाहेब पाटील, उत्तरेस राजेंद्र पाटील, दक्षिणेस प्रभाकर पाटील यांच्या चतुर्सीमेला लागून असलेल्या क्षेत्रातील विहिरीचे संपूर्ण नुकसान झाले आहे. आज दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी पंचनामा करण्यात आला असून यावेळी शेतकरी नाना पाटील यांना अश्रू अनावर झाले होते. नातेवाईकांकडून व्याजाने 10 लाख रुपये घेऊन मागच्या वर्षीच विहीर बांधलेली होती. ती अचानक धसल्याने नाना पाटील यांना मोठ्या आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत आहे. शासनाकडे मदतीची मागणी देखील त्यांनी यावेळी केली. यावेळी वडजी तलाठी वैशाली वाघ, पांढरद येथील तलाठी योगेश पाटील, पोलीस पाटील, कृषी सहाय्यक साळुंके साहेब, वडजी कोतवाल राजूभाऊ, ग्रामस्थ भैयासाहेब पाटील, नितीन पाटील व आदी ग्रामस्थ शेतकरी बांधवांची पांढरद येथील शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
राजू भाऊ.
काय कोण ऑफिस ते कोणी कर कोण माणूस वाटत.
पुरा व्याजा पैसा खाली करी नवी राजू.
हा, त्या बोल म्हणा, रड नको म्हणा. नाना शांत बस.
मॅडम, थोडी क्यू करा माझ्यावर. पूर्ण व्याजाचे पैसे खाल्ले मी.
रडू नका, काय जेवढं काही सहकार्य तेवढं सकाळी सहकार्य करू आम्ही.
तुमच्याकडनं जेवढं होईल तेवढं करा पंचनामा.
करतील ते पंचनामा केला त्यांनी.
तर लगेच जा ते आधार कार्ड.
बाबा, तुम्ही रडू नका.
तुम्ही जाईना. काय आहे
रडू नका बाबा.
रडू नका, ते काय?
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.